हाय, नमस्कार. I hope so की सगळे खूपच आनंदात असतील, कारण कारणही तसंच आहे की सध्या भाद्रपद महिना सुरू आहे आणि भाद्रपद महिन्यातील चतुर्थी म्हणजेच आपल्या लाडक्या गणरायांचा आगमनाचा दिवस आणि तो दिवस आनंदात जाणार यात काही शंकाच नाही. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जो दिवस असतो तो म्हणजे भाद्रपद महिन्यातील पंचमी, अर्थातच ऋषिपंचमी हा सण. बहुतांशी व्यक्तींना या सणाचं महत्व काय आहे किंवा ह्या दिवशी स्त्रिया, विशेषतः विवाहित स्त्रिया कोणतं व्रत करतात आणि त्याच्यामुळे काय पुण्य प्राप्त होतं हे माहिती नसावं किंवा असेलही, डिपेंड्स. पण मी आत्ता त्याच विषयी काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ किंवा माहिती घेऊन आलेली आहे. तर आजच्या माहितीचं महत्व आहे किंवा माहितीचा विषय आहे तो म्हणजे ऋषिपंचमी पूजा आणि कथा. बऱ्याच जणांना हे माहिती नाही की ऋषिपंचमी हे व्रत काय असतं, कसं केलं जातं किंवा त्याचा पूजाविधी काय, त्याचे काही व्रताचे नियम आहेत का, किंवा कोणत्या व्यक्तीने ते केलं तर त्याचं फळ प्राप्त होतं किंवा त्याची पुण्याई प्राप्त होते. तर चला जाणून घेऊया की आज ऋषिपंचमी याचं महत्व काय आहे आणि हे व्रत कोणी कोणी आणि केव्हा केलं जातं. तर मंडळी, ऋषिपंचमी अर्थात भाद्रपद महिन्यातल्या पंचमीच्या दिवशी आलेलं हे व्रत हे बहुतांशी वेळेला या सुहासिनी स्त्रिया किंवा ज्यांचं लग्न झालं आहे, ज्या विवाहित स्त्रिया आहेत ते हे व्रत करतात. आणि ह्याचा पूजाविधी करण्यासाठी काही नियम आहेत किंवा जे महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत की ज्यांचं आपण पालन केलं पाहिजे, जे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम की तुम्ही दुपारच्या वेळी स्नान करायचं. अर्थातच सकाळी आंघोळ केली जातेच, कारण बाप्पांचं आगमन आपल्याकडे झालेलं असतं, तर त्यांचं नैवेद्य दाखवणं, सर्व पूजा करणं हे त्याच्यामध्ये आलंच. त्यानंतर दुपारी सर्वांचं जेवण झाल्यानंतर मग ह्या स्त्रिया ज्या व्रत करतात त्या आघाडाच्या पानाने, असं आघाडाचं पान डोक्यावर ठेवून त्याच्यावर आंघोळ करतात. तसंच आघाड्याचं जे काष्ठ असतं, अर्थातच काठी असते, त्यांनी दंतधावन म्हणजे ब्रश करतात आजच्या भाषेत. आणि त्यानंतर पूर्ण शुद्धी करून स्नान केल्यानंतर नवीन वस्त्र परिधान केले जातात किंवा धुतलेली वस्त्र परिधान केली तरीही चालतात. असा हा नियम विधी आहे. आणि त्याचप्रमाणे ऋषी पंचमीच्या काही दिवस आधी ऋषी पंचमीची भाजी, त्यानंतर ऋषीसाठी असले तांदूळ, त्या ऋषी पंचमीच्या दिवशी जे जे आवश्यक साहित्य आहेत भाजी बनवण्यासाठी, भाकरी बनवण्यासाठी किंवा सगळ्या काही सामुग्रीसाठी जे आवश्यक साधन आहे, साहित्य आहे, ते त्या दिवशी तुम्हाला मिळतं, त्या दिवशीही मिळतं, त्याच्या आदल्याही काही दिवस मिळत असतं. अशा प्रकारे या व्रताची काही महत्त्वपूर्ण माहिती आहे. आता आपण पुढे जाऊया की आणि पुढची माहिती बघूया. नमस्कार, आज आपण ऋषीपंचमीची कथा, पूजाविधी कशा प्रकारे संपन्न केला जातो हे पाहणार आहोत. त्यासाठी काय काय करावं हे मी तुम्हाला सांगत आहे. हे आघाडाचं पान आहे, याच्यात दंतधावन अर्थात दात घासले जातात आणि हे आघाडाचं पान घेऊन आपण केसावर ठेवून त्याच्यावर आंघोळ करू शकतो.
आणि हे अशा प्रकारे इथे तुम्हाला आठ दगड दिसतील ज्यांना सप्तर्षी यांच्या नावाने ते पूजले जातात. आणि हा जो आठवा आहे हे दहा दगड अरुंधती मातेच्या नावाने पूजला जातो. आणि अशा प्रकारे त्यांची मांडणी चौरंगावर करून आपण पूजन करू शकतो. चौरंगाची यथोचित मांडणी केल्यानंतर आता आपण सप्तर्षींना आणि अरुंधती मातेला स्थानापन्न करणार आहोत. त्यासाठी शुद्धोदकम स्नानम समर्पयामी आणि पंचामृतम स्नानम समर्पयामी असं म्हणून आपण शुद्ध करून घेणार आहोत, त्यांचं स्नपन करून घेणार आहोत आणि त्यांना या चौरंगावर अशा पद्धतीने आसनस्थ करून घेणार आहोत. I hope so की तुम्ही सर्वांनी पूजा विधी आणि कथा कशा पद्धतीने वाचायची हे पाहिलं असेलच. आणि महत्त्वाचा एक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, तो म्हणजे की हे व्रत सुवासिनीनेच का करावं, काय कारण आहे बरं त्याचं? तर त्यामागे एक महत्त्वपूर्ण कारण आहे, ते म्हणजे की असं म्हणतात की स्त्री ही दोन्ही कुळांचा, अर्थातच माहेरचे एकवीस कुळ आणि सासरचे एकवीस कुळ म्हणजे एकवीस पिढ्या, अर्थातच दोन्हीकडच्या एकवीस एकवीस बेचाळीस पिढ्यांचा उद्धार करते. आणि म्हणूनच सर्व जी काही व्रत वैकल्य आहेत ती स्त्रियांना जास्त कळून आलेली आहेत. अर्थात आजच्या आधुनिक स्त्रियांबरोबर काही पुरुषही कोणत्या प्रकारची व्रत करतात किंवा स्त्रियांना मदत करतात, त्यांच्यासोबत त्यांच्या काय काही व्रताच्या कहाण्या असतील त्या ऐकत असतात, it depends. परंतु हे व्रत स्त्रियांनी करण्यामध्ये एक महत्त्वपूर्ण कारण आहे, ते म्हणजे की आपल्या सासरच्यांना पुण्याई प्राप्त करून देण्यासाठी, विशेषतः आपल्या पतीला आणि आपल्या सासू सासऱ्यांना या व्रताची पुण्याई प्राप्त करून देण्यासाठीच ऋषिपंचमी हे व्रत केलं जातं. आणि त्यासाठी स्त्रियांनी हे करणं, विशेषतः विवाहित स्त्रियांनी किंवा ज्या मुलींचं लग्न जमलं आहे त्यांनी उपवास केला नाही तरी चालेल, परंतु पूजाविधी पाहणं, त्यांची माहिती घेणं, समजून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आजच्या आपल्या पिढीसाठी तर हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आत्ताच्या काळात विशेषतः काही तरुणांना तरुणींना माहीत नाही की आपलं व्रत कसं केलं जातं, त्याच्या मागचे सायंटिफिक रिझन्स काय आहेत, अर्थात तेही जाणून घेतलं पाहिजे. भक्ती करावी पण ती डोळस करावी, अंधश्रद्धेतून केलेली भक्ती फलश्रुतीला कधी जात नाही. तेव्हा ह्या गोष्टीचा विचार करणं हे क्रमप्राप्त आहे. आणि I hope so की तुम्हाला ही सगळी माहिती आवडली असेल.
मी तुम्हाला असं म्हणणार नाही की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, परंतु एक मात्र नक्की खात्री देऊ शकते, जर ही माहिती तुम्हाला आवडली तर आपोआपच तुम्ही लाईक करणार आहात आणि वाटलं इतरांनाही ज्ञान द्यावं तर तुम्ही शेअर करणार आहात आणि आणखीन माहिती मिळावी ह्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन द्यावंसं वाटलं तर तुम्ही सबस्क्राईब सुद्धा नक्कीच कराल. Thank you so much. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. Bye bye, take care.